Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
रामोशी बेरड बेडर समाजाच्या आरक्षणासह विविध मागण्या राज्य सरकारने पंधरा दिवसात पूर्ण कराव्यात, अन्यथा पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता भाऊसाहेब रामदास शिंदे हे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक भिवडी या ठिकाणी उपोषण करणार असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. राज्यात या समाजाची लोकसंख्या ऐंशी लाखाहून जास्त असून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक दृष्ट्या हा समाज जो आहे तो मागास आहे. त्यामुळे या समाजाला अनुसूचित जमातीमध्ये त्याचा समावेश करावा, समाजाच्या लोकसंख्येच्या मानाने किमान एका व्यक्तीला विधान परिषदेवर संधी द्यावी, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती दिल्ली येथील संसद भवनात साजरी करण्यात यावी, या आणि अशा अनेक मागण्या भाऊसाहेब रामदास शिंदे हे करणार आहेत. यासाठी ते आमरण उपोषण करत आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकारने ताबडतोब या विषयावरती कारवाई करावी व समाजाला न्याय मिळवून द्यावा यासाठी हे उपोषणाचं हत्यार भाऊसाहेब रामदास शिंदे यांनी उपसलेलं आहे. पाहूयात भाऊसाहेब रामदास शिंदे यांचं म्हणणं नक्की काय आहे. पाहूयात सह्याद्री चोवीस बाय सात या आपल्या मराठी न्यूज चॅनलवरती. धन्यवाद.
नमस्कार, मी भाऊसाहेब शिंदे. सर्व स- समाज बांधवांना आज एका महत्त्वाच्या विषयाशी मी संवाद साधणार आहे. रामोसी बेरड आणि बेडर हा समाज राज्यामध्ये क्रांतिकारक म्हणून ओळखला जातो. हा समाज इमानदार म्हणून ओळखला जातो. परंतु आज देखील स्वातंत्र्याचे अनेक वर्ष पार झाल्यानंतर देखील रामोसी समाज प्रत्येक गावागावामध्ये गुलामगिरीमध्ये जगतोय, याचं मला दुःख आहे. म्हणून मी रामोसी समाजाच्या काही मागण्यांसंदर्भात केंद्रासह राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून रामोशी समाजावर अन्याय होतोय.
म्हणूनच तर मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्रव्यवहार केलेला आहे, यांना विनंती केलेली आहे. आमचा राज्यातील जवळपास ऐंशी लाखापेक्षा जास्त रामोशी समाज आहे, परंतु या समाजावर आज देखील अन्याय झालेला आहे. माझ्या प्रमुखाने चार मागण्या आहे राज्य शासनासह केंद्र सरकारकडे. राज्यातील रामोशी, बेरड आणि बेडर समाजाच्या आरक्षणाबाबत यासह दुसरा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना राज्य सरकारने केलेली आहे, परंतु या महामंडळाचा अध्यक्ष माझ्या रामोशी समाजातील व्यक्तीला केलेला नाही. म्हणून राज्य सरकारला माझी विनंती आहे, रामोशी, बेडर आणि बेरड या या समाजामधील एका व्यक्तीला राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष तात्काळ नेमवा. माझी तिसरी मागणी आहे राज्य सरकारकडे, राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती राज्य शासन करतंय, परंतु माझे राजे आद्य क्रांतीवीर म्हणून त्यांना संपूर्ण जग ओळखतंय, त्या राजांची जयंती ही केंद्रामध्ये केंद्र सरकारने सात सप्टेंबर रोजी संसद भवन भवन दिल्ली येथे केली पाहिजे. माझी चौथी मागणी आहे, रामोशी समाज अत्यंत इमानदार आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक नेत्याला मोठं करण्याचं काम केलेलं आहे, परंतु माझा समाज आज राजकीयदृष्ट्या अतिशय मागास आहे. म्हणून राज्य सरकारनं तात्काळ माझ्या रामोशी समाजाला विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे. या चार मागण्या घेऊन मी गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक भिवडी, तालुका पुरंदर या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आमरण उपोषण करणार आहे. याची राज्य शासनानं गंभीर दखल घेतली पाहिजे आणि सरकारला मी केलेल्या मागण्या अत्यंत रास्त आहे आणि त्या मागण्यांवर विचार करून माझ्या मागण्या राज्य सरकारनं तात्काळ, अतिशय तात्काळ त्या ठिकाणं मंजूर कराव्यात आणि रामोशी समाजाला न्याय द्यावा ही या माध्यमातून मी आपणास विनंती करत आहे.
आणि भिवडीच का निवडली तर माझ्या राजाचा जन्म, माझ्या राजाची भूमी ती आहे. माझ्या क्रांतिवीर राजा हा भिवडीसारख्या पुणे जिल्ह्यामध्ये जन्माला आला, म्हणून मी माझं आमरण उपोषण देखील भिवडी राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकापासून करणार आहे. एवढंच या निमित्तानं आपणा सगळ्यांना सांगतो आणि सगळ्यांनी राज्यातील रामोशी बेरड आणि बेडर समाजाने यामध्ये सहभागी व्हावा ही या निमित्ताने विनंती करतो.